आगा देखा देखा। आगा। ना करतो डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करतो आणि इथे उपस्थित सर्वांना मी एवढंच म्हणतो की आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश हा खूप साफ होता आपल्या सर्वांना बाबासाहेबांनी एक मुवमेंट चालवण्याचा एक चळवळ चालवण्याची चा। आणि त्याचबरोबर हा भारत प्रबुद्ध बनवण्यासाठी एक संदेश दिला होता आणि मी सर्वांना एवढंच विनंती करतो की आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मिशन हे कम्प्लीट करण्याच्या वाटचालीवरती चालावं एवढं आपल्या सर्वांना विनंती करतो आणि सर्वांना अभिवादन करतो हे बघा आमचं भूमिका पहिल्यापासून क्लिअर होती की इंदू मिलवरती स्मारक ही आमची मागणीच नव्हती आमची मागणी नेहमी कायम होती की एक थिंक टँक आणि एक रिसर्च सेंटर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालू केलं पाहिजे आपण महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो पण एक स्मारक बांधून किंवा एक पुतळा बांधून खरं बाबासाहेबांना अभिवादन नाही होत तर बाबासाहेबांचे विचार आहेत बाबासाहेब एक पी मल्टिपल पी एच डी होल्डर होते आणि त्यांनी सर्वांना प्रबुद्ध बनवण्यासाठी किंवा एज्युकेशनचा महत्व दिला होता तर बाबासाहेब आंबेडकरांना खरं अभिवादन हेच राहील की एक दर्जेदार क्वालिटी रिसर्च सेंटर जे इकडच्या ऑक्सफर्डला केम्ब्रिजला किंवा परदेशातल्या किती पण थिंक टँक्स किंवा रिसर्च सेंटरला टक्कर देऊ शकेल असं क्वालिटी एज्युकेशन आणि रिसर्च सेंटर हे इंदू मिलच्या तिकडे उभं राहिलं पाहिजे हे आमची पहिल्यापासून मागणी होती स्मारकची टाळ्या टाळ्या चालू आहे ती चालू देत पण तिकडे खरं एक रिसर्च सेंटर आणि थिंक टँक उभारायला पाहिजे वंचित बहुजन आघाडीनी एकमेव पक्ष आंदोलन केलं होतं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि युवकाच्या टीमनी बीएमसीला धारेवरती धरून इकडे येणाऱ्या लोकांची गैरसोय कशी होते ह्याच्यावरती मोठा एक प्रश्न उपलब्ध केला होता इकडे आपण बघितलं तर पोर्टेबल टॉयलेटचा मोठा प्रॉब्लेम आहे प्यायच्या पाण्याची सोय हो त्याचा प्रॉब्लेम आहे आरोग्याच्या बाबतीत प्रॉब्लेम आहे आणि इकडे राहायला लोकांना जे टेंट देतात ते दरवर्षी आपल्याला दिसतात की ते घाणीत उभे केलेले असतात ते दर्जेदार नसतात आणि तिकडे तकलादू मटेरियलनी बनवलेलं असतात आपल्याला कितीतरी वर्षांचा अनुभव आहे की इतक्या मोठ्या संख्येने इथे दरवर्षी पाच डिसेंबर सहा डिसेंबरला मुंबईमध्ये अख्ख्या भारतातनं लोकं येतात तरीही बीएमसी ला इतके वर्ष चांगली सोय उपलब्ध का करता येत नाही हा प्रामुख्याने आमचा बीएमसी ला प्रश्न आहे आणि दुसऱ्या बाजूला आम्ही ह्याचा करणार ह्याच्या तळापर्यंत पोहोचणार जिकडे जिकडे पाणी मुरत आहे जिकडे जिकडे पैसा मुरतोय तो सगळा शोधून काढून या सगळ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरणार आता सगळ्यांना सांगतो ना मॅम पोर्टेबल टॉयलेट्स मध्ये प्रॉब्लेम आहे तिकडे फ्लशिंगचा मोठा प्रॉब्लेम होतो तिकडे आतमध्ये पाणी येत नाही प्यायच्या पाण्याची सोय हो आहे तिकडे अजून कुठेही जार्ज म्हणतात पण जार्ज दिले जात नाहीत मागच्या तर आम्ही फुटेज पण आउट केली होती की बाथरूममधलं पाणी हे जार्जमध्ये भरून प्यायचं पाणी म्हणून उपलब्ध करून दिलं दिलं होतं आपण बघितलं असेल की टेंटच्या खाली जितकी लोक येतात त्यांच्यासाठी कधीही पुरेशी जागा नसते अर्धा छोटासा ग्राउंडचा एक दहा टक्क्याचा भाग कवर करून तिकडे एक टेंट बांधला असतो आणि ते एक्सपेक्ट करतात की इकडे दोन तीन लाख लोकांनी त्याच्यामध्ये कसं तरी क्रॅम्प होऊन ॲडजस्ट होऊन झोपून जावं ह्या दरवर्षीच्या गैरसोयी आपल्या सर्वांना माहिती आहे की बीएमसीचं एवढं मोठं बजेट हे सहा डिसेंबरसाठी उपलब्ध केलं जातं तरी दरवर्षी गैरसोय कशी होते आणि ह्याच्याच बरोबर आपल्याला हे दिसतं की इकडच्या बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे नाव घेऊन राजकारण करतात आणि जे भीमानुयांच्या बाजूनी उभं राहायचं नाटक करतात ते कुठल्या बाजूनी आपल्या सर्वांना सुविधा पोचवतात हे पण आपल्याला दिसत असेल आम्ही ऑलरेडी उघडकीस आणलेला आहे काल रात्रीच एक परवा वंचितच्या लोकांनी आंदोलन केलं होतं त्याचबरोबर काल अंजलीताई आंबेडकरांनी का बी एम सीच्या स्टॉलला भेट देऊन आढावासुद्धा घेतला होता आणि बी एम सीच्या इलेक्शन आम्हाला वाट बघायला नाही लागत त्यांची पोलखोल आम्ही तसंही पाच वर्ष करतच आलो था आहे नाही आम्हाला राजकीय अस्तित्व धोक्यात नाही वाटत आहे कारण आपल्याला दिसत असेल की वंचित बहुजन आघाडी ताकतीने या निवडणुकीमध्ये लढली आहे आणि वंचितचा जो कोर वोटर होता जो वोट शेअर होता तो कुठेही हल्ला नाही उलट आपल्याला तो लोकसभेच्या तुलनेत वाढलेला दिसतोय तर संकेत धोक्याचे वगैरे कुठे नाही आहेत संकेत धोक्याचे जी ऑपोजिशन व्हाईट वॉश झाली आहे त्यांच्यासाठी एका बाजूला आहेत संकेत धोक्याचे ज्यांनी वंचित बहुजन आघाडीला कमी लेखलं त्यांच्यासाठी आहेत आणि पुढे काळामध्ये जेव्हा स्थानिक संस्था येतील तसे वंचितचे केडर आपल्याला पॉवर मध्ये जाताना दिसतील आणि पुढे येणारा काळ हा वंचित बहुजन आघाडीचाच आहे सर, सर पाच सवाल ते कोण सिंदी मे आपके माध्यम से डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को अभिवादन करना चाहता और मैं इतना ही कहना चाहता हूं कि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने हमें एक बहुत महत्वपूर्ण मिशन दिया था मैं सभी से यही विनती करना चाहता हूं कि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का जो मिशन था हम उसी की की तरफ आगे बढे और डॉक्टर अंबेडकर का सपना साकार करें